नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव, सर्वांचा आवडता लाडका नंदी म्हणजे रुत्सम दशमिंद केसरी बकासूर. बकासूरबद्दल मी ताजी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ती कोणती अपडेट असणार आहे? पहिली अपडेट म्हणजे बकासूरचा फेरा कधी काढणार आहेत. दुसरी अपडेट म्हणजे जे दोन तारखेला कोरेगाव हिंदकेसरी मैदान आहे, या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसेल की नाही. तिसरी अपडेट म्हणजे सध्या बकासूरची कंडिशन कशी आहे, कुठपर्यंत किती टक्के रिकवर झालेलं आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, बकासूरचं शेवटचं मैदान म्हणजे अकरा एप्रिल घोटावडी मुळशी मैदान. घोटावडी मैदानामध्ये बकासूरच्या पायाला दुखापत झाली होती. त्यानंतर सर्व जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत, बकासूर प्रेमी आहेत, सर्वांनी देवाकडे एक प्रार्थना केली होती की बकासूर लवकर बरा हो. तर सर्वांच्या प्रार्थनेला यश आलेलं आहे. बकासूर नव्याण्णव टक्के पूर्ण बरा झालेला आहे. तर एक टक्का काय राहिले? तर बकासूरच्या नखीमध्ये थोडासा जो प्रॉब्लेम होता तो देखील प्रॉब्लेम भावांनो सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे बरं व्हायला दोन ते तीन दिवस जाणार आहे. मी आत्ताच मालकांशी बोललेलो आहे, मालकांकडून अपडेट घेतलेली आहे, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पूर्णपणे आता बकासूर बरा झालेला आहे. एक टक्का जे राहिलेलं आहे नक्कीमध्ये थोडाशी जी दुखापत होती, काही जखम होती, ती काढलेली आहे आणि दोन ते तीन दिवसात शंभर टक्के पूर्णपणे बरा होईल. आणि नवीन अपडेट म्हणजे चार ते पाच दिवसात बकासूरला प्र पत्री देखील करणार आहेत, पत्री देखील करणार आहेत असं सांगितलेलं आहे मला. आणि फेरा कधी असणार आहे? तर भावांनो, मला सांगितल्यानुसार मी तुम्हाला सांगतोय, फेरा मला सांगितलेला आहे चोवीस एप्रिलला फेरा काढणार आहेत असं सांगितलेलं आहे मालकांनी. जर फेऱ्यामध्ये आपला बकासूर व्यवस्थित पळाला, कोणती दुखापत जर नाही झाली तर आपल्याला शंभर टक्के कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल असं मला आता ताजी अपडेट दिलेली आहे मालकांनी. ही मला मी तुम्हाला खुश खबर घेऊन आलेलो होतो या अपडेटमार्फत. तर मी तुम्हाला चार पाच अपडेट दिलेले आहे. बकासूरची रिकव्हरी कशी आहे, नव्याण्णव टक्के बरा झालेला आहे, एक टक्का ते म्हणजे नक्कीमध्ये जे थोडंसं प्रॉब्लेम आहे ते देखील सॉल्व्ह केलेलं आहे. फक्त दोन तीन दिवसात ते देखील क्लिअर होईल. आणि चोवीस तारखेला त्याचा फेरा असणार आहे. चोवीस तारखेला फेरा व्यवस्थितरित्या असला, बकासूर पूर्णपणे तंदुरुस्त दिसला, तोच वेग दिसला तर आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के दिसेल असं म्हटलंय त्यांनी. आणि एवढी त्यांनी मालकांनी मला अपडेट खात्रीशीर दिली की जास्त करून कोरेगाव हिंदकेसरी मैदान आपल्याला दिसणार आहे. हे डिपेंड कशावर आहे? चोवीस तारखेच्या फेऱ्यावर आहे. फेऱ्याला जर चांगला पळाला तर शंभर टक्के आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसेल. हीच मी तुम्हाला अपडेट घेऊन आलो होतो. तर सर्वजण आता प्रार्थना करूया देवाकडे. जशी आपण अ, पाय अ, पायाला जी दुखापत झाली होती, सर्वांना प्रार्थना केली होती की लवकर बरा हो, ती तर ऐकलेली आहे. तर आता सर्वांनी प्रार्थना पुन्हा एकदा करूया. जो काही फेरा आहे त्या फेऱ्यामध्ये व्यवस्थितरित्या आपला बकासूर पहिल्यासारखा पळो, वेग प्राप्त करो आणि आपल्याला कोरेगाव हिंदकेसरीच्या मैदानात दिसो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आपण सर्वांच्या वतीने करत आहोत. तर भावांनो, मी बकासूरला शुभेच्छा देतोय चोवीस तारखेच्या फेऱ्यासाठी आणि दोन तारखेला आपल्याला कोरेगावला शंभर टक्के दिसेल असं माझं मन बोलतोय आणि दिसणारच आहे असं मालकाने सांगितलंय. धन्यवाद भावांनो.